हाय सर्वांना, तर आज आलं होतं वॉटर प्युरिफायर जे आम्ही ऑनलाईन मागवलं होतं. हे दारात डिलिव्हरी करून गेले होते. ते दारात ठेवलेल्या कोणत्याही वस्तूला कोणीच हात लावत नाही, त्यामुळे हे सेफ आहे. तर चला हे ओपन करून बघू. जपानचं टॅप वॉटर हे पिण्यासाठी सेफ आहे, पण ह्यातल्या क्लोरीनची जी काही थोडीफार टेस्ट लागते ते घालवण्यासाठी आम्ही हे वॉटर प्युरिफायर मागवलं आहे. हे बघा, असं आहे हे वॉटर प्युरिफायर. हे छोटंसं असं वॉटर प्युरिफायर आहे. ह्यात हे फिल्टर घालायचं आणि पाणी भरायचं. आम्ही हे धुवून घेतलं आधी. हे आहे फिल्टर. त्यांनी दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे आम्ही हे सुद्धा पाण्यात बुडवून ठेवलं होतं. आता फिल्टरसुद्धा धुवून झालं. चला पाणी भरून ठेवू. इथे स्टार्ट बटन दाबलं तर फिल्टरचा यूज आपल्याला कळतो. त्या फिल्टरचा यूज आपण किती केला आहे हे ह्या लाईनवरनं कळतं. ही लाईन संपली की नवीन फिल्टर घालायचं. Thank you for watching.